मात्र सुरू आहे नाही निघणार नक्कीच निघणार आहे शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होणार आणि त्या दृष्टीनं अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह बोलणी चालू झालेली आहे आणि सिटाचं सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी आमचं ठरलेलं आहे यादी पूर्ण जाहीर होईल तेव्हा तुम्हाला दिसेल किती जागांची मागणी केली शिवसेने किती जागा आहेत हे यादी बाहेर आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल जागा वाटपामध्ये भाजपा शिवसेना मध्ये मतभेद आहेत अजिबात मतभेद नाही आहे अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते आहेत त्या संदर्भात आमचे शिवसेना नेते सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब हे सर्वांच्या भूमिका समजून घेत आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेतील राष्ट्रवादीला बाहेर केला तसं युवा स्वाभिमानीलाही बाहेर करायचं चर्चा होत आहे खर तर आता उद्या तुम्हाला आम्ही सविस्तर या संदर्भात दोन्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या माध्यमातून जाहीर भूमिका येस तुमच्या सर्वांसमोर ठेवू दोघांच्या युतीमध्ये युवा स्वाभिमान आहे हे ठरलंय आहे ना युवा स्वाभिमान नक्की आहे त्यांना सुद्धा सोबत आहे